हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आजचा वार आहे गुरुवार. तर मैत्रिणींनो, सकाळचे वाजलेले आहेत सात आणि गुरुवारचं माझं रुटीन मी तुमच्याशी शेअर करत आहे. आंघोळ वगैरे झालेला आहे, मस्तपैकी दारामध्ये छान असा सडा मारून घेतला. सर्वात अगोदर आंघोळ करून दुकान उघडलं. दुकान उघडल्यानंतर मग दुकानाच्या पुढचं बा आतलं पुसून घेतलं, त्यानंतर बाहेरचं वगैरे पुसून घेतलं. तर अशा माझ्या सकाळची म्हणजे सुरुवात असते, माझ्या रुटीनची सुरुवात असते. तर इकडे बघू शकताय पोर्चमध्ये सुद्धा रोजचा आंघोळीच्या अगोदर सडा मारत असते, पण आज थोडासा उठायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे म्हटलं आधी आंघोळ करून घ्यावी, कारण दुकान उघडावं लागतं आणि त्यानंतर मग बाकीचं सडा वगैरे मारला तरी चालेल. पटकन पारसं काढून घेतलं आणि सडा नंतर मारला आंघोळ झाल्यानंतर. तर बघा ऊन पडलेलं आहे आणि गुरुवारचा थोडासा म्हणजे रात्री झोपायला उशीर झाल्यामुळे उठायलासुद्धा उशीर झाला, नाहीतर गुरुवारचं किंवा नित्यनेमाने आता मी साडेपाचला उठत असते, पण आज तसं सहा वाजले उठायलाच, त्याच्यामुळे बाहेरचं झाडोस तर करोस तर साडेसहा वाजले. नंतर आंघोळ केली, आंघोळ वगैरे करून येईपर्यंत सात वाजले, म्हणून त्याच्यामुळे खरंच सकाळी लवकर उठणं खूप गरजेचं आहे. गुरुवारची पूजा ही लवकर आपल्याला करावी लागते. तर मी सगळ्यात अगोदर आज पूजा करून घेतली, दारातलं सगळं साफसफाई केली आणि मिस्टर आहेत तोपर्यंत ते दुकानामध्ये बसले आणि त्यानंतर मग मी माझी लगेच देवपूजा वगैरे उरकून घेतली. म्हटलं बाकीचं कुठलंही काम राहिलं तरी चालेल, पण अगोदर देवपूजा उरकून घ्यायची, कारण काय होतं देवपूजा पाठीमागं राहिली की आणि त्यातनं गुरुवार आहे, गुरुवार शुक्रवारी मंगळवारी माझी देवपूजा ही स्पेशल असते आणि पटकन देवपूजा उरकून घ्यावी म्हटलं आणि मग मस्तपैकी आपला पटापटा पोर्शे जो आहे तो पुसून घेतला. आणि काय होतं आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे ह्याला पाणी मारून खराट्याने पूर्ण पाणी काढून हे कोरडं करून घ्यावं लागतं. उन्हाळ्याचं फक्त खराट्याने पाणी काढलं तरी चालत होतं, पण आता नाही, कोरडं करावं लागतं, नाहीतर लगेच ह्याच्यावरती पाय उठत राहतात, म्हणून हे सगळं कोरडं करून घ्यावं लागतं. आणि कुंड्या ज्या आहेत त्या आता मी एक साईडला मांडलेल्या आहेत, कारण काय होतं आहे कुंड्यां आता पाऊस खूप येतो आहे आणि आमच्या इकडं नाही म्हटलं तरी रोजचा पाऊस पडतो आहे आणि त्याच्यामुळे कुंड्यांमध्ये पाणी पडतं आहे. त्याच्यामुळे मी कुंड्या ज्या आहेत ते इकडं कधीतरीच तिकडं समोर मांडते, नाहीतर इकडंच साईडला कुंड्या ठेवलेल्या आहेत. तर बघू शकता इकडं माझं छान असं मस्त झालेलं आहे सकाळचं पुसून, पायऱ्या वगैरे खालच्या पुसल्या. आज गुरुवार आहे आणि आज फुल दुप्पट अशी एनर्जी आलेली आहे, कारण गुरुवारी मला नेहमीच खूप एनर्जी असते. आपल्या स्वामींची पूजा किंवा आपल्या सगळ्या देवी देवतांची पूजा जी आहे ती व्यवस्थित अशी गुरुवारची माझी असते, मंगळवारची आणि शुक्रवारची सुद्धा असते. तर बघा रोजची पूजा आपली तितकीच आपण आवडीनं करतो, पण गुरुवारी अधिक जास्त एनर्जी येते. आणि खरंच आज सकाळी उठल्यापासूनच फ्रेश वाटत होतं. नंतर काय झाले, दोन चार दिवस झालं होतं जसं आजारी पडले होते, आजारातनं उठल्यापासून सुद्धा बघा दिवसभर आळस आल्यासारखं व्हायचं, सारखं झोप लागायची. पण आज गुरुवार आहे आणि इतकं फ्रेश आणि आज म्हणजे दुपारपर्यंत खूप म्हणजे खूप फ्रेश वाटलं, त्याच्यामुळे अजिबात आळस आला नाही, काही नाही. तर असं होतं, गुरुवार हा आपल्या सगळ्यांचा आवडीचा वार आहे. तर स्वामींची पूजासुद्धा झालेली आहे मस्त. आणि आज स्वामींना अभिषेक नाही बरं का, कारण काय झालं, अभिषेक हे घालतात, दोन मूर्ती आहेत माझ्याकडे, एक देवघरामध्ये आहे आणि एक हॉलमध्ये बाहेरसुद्धा आहे. तर हॉलमध्ये असती त्यांची पूजा, त्या स्वामींची पूजा ह्यांच्याकडे असती, त्याच्यामुळे सकाळी त्यांनी अभिषेक वगैरे घातला. आता चालू आहे माझी नित्य देवपूजा आणि मी सगळ्या देवांना जलाभिषेकच केलेला आहे आज गुरुवार असूनसुद्धा. कारण काय झालेलं आहे, जसं हे जसं हे दुकान टाकलेलं आहे तसं माझं पूर्ण रुटीन जे आहे ते बदललेलं आहे. त्याच्यामुळे मला तरी आज मी देवपूजा सगळं काम पाठीमागं ठेवलं आणि पहिली देवपूजा करून घ्यायची म्हटलं. कारण काय होतं, देवपूजा सकाळी लवकर झाली की इतकं फ्रेश वाटतं की बस. त्याच्यामुळे आज मी देवपूजा सगळ्यात अगोदर केलेली आहे आणि सगळ्या देवांना व्यवस्थित असं चंदन लावून घेतलेलं आहे. आणि बघा अशी देवपूजा झाल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि इकडं गुलाबाची फुलं आणली होती आणि बाकीची फुलं मिळत नाहीत इकडं. आता कसं आहे, फुलाची झाडं ज्यावेळेस आपण लावू त्यावेळेस भरपूर अशी मी सगळ्या प्रकारची फुलांची झाडंच लावणार आहे. आता सध्याला जे आहेत ते मिळतात तीच फुलं वाहत असते. तर बघू शकता इकडे छान छान पांढरी फुलं आणि गुलाबाची फुलं जी आहेत ती मिळालेली आहेत. आणि मस्त अशी आजची देवपूजा. आणि खरंच आज देवपूजा इतक्या सकाळी लवकर केली ना तर खरंच खूप दिवस छान जातो आणि मस्त वाटलंसुद्धा आणि फ्रेश. इकडे बाप्पालासुद्धा बघा मस्त असं गुलाबाचं फुल वाहिलेलं आहे. गणपती बाप्पाची सुद्धा सगळ्यात अगोदर पूजा करून घेतलेली आहे. तर अशी माझी आजची सुंदर देवपूजा झालेली आहे. आणि आज मी गुरुवार आहे पण आज खरंच देवघरापुढे स्वामींची रांगोळी नाही काढली, आज फक्त आणि फक्त रांगोळी काढली गणपती बाप्पाची. आणि खूप पहिल्यांदा ट्राय केलं, म्हटलं चला करूया, मस्त असं गणपती बाप्पाची रांगोळी काढलेली आहे. आणि बघू शकता आपली फायनली देवपूजा झालेली आहे. तर आता चालू आहे माझी आरती. तर मी आरती कशाने करत आहे हे तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. तर बघा आपला कप धूप असतो, तो कप धूप आहे, त्या कप धूपामध्ये मी कापूर टाकलेला आहे आणि मस्त अशी देवाची आरती करत असते. कधी कापराने करायची, कधी तुपाच्या फुलवातीने करायची, कधी ही कप धूप आहे त्याच्यामध्ये कापूर टाकून करायची. तर अशा प्रकारे धूप जी आहे ती व्यवस्थित पेटली पण जाते आणि आरतीसुद्धा होते. तर अशा पद्धतीनं आरती केलेली आहे. आजची आरती आहे गणपती बाप्पाची आरती. देवपूजा झाल्यानंतर आलेली आहे तुळशीची पूजा करायला आणि पाऊस बघू शकता आमच्याकडं रात्रभर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे रस्तासुद्धा ओला ओला झालेला आहे आणि मस्त अशी हिरवळ झालेली आहे सगळीकडं. आणि ह्या वर्षी खरंच मनसोक्त पाऊस पडला चार महिने उन्हाळ्यानंतर आणि गेल्या वर्षी दुष्काळ होता. तर आमच्या भागामध्ये खरंच सगळ्यात पाऊस जो आहे तो सगळ्यात लास्ट पडत असतो, पण सोलापूर जिल्हा हा पावसाला खरंच कमी असतो दरवर्षी, पण ह्या वर्षी खरंच उलटं झालेलं आहे. स्वामींची आई साहेबांची कृपा म्हणायला काही हरकत नाही. ह्या वर्षी आमच्याकडे जून महिन्यातच सुरुवात केलेली आहे आणि पहिल्या तारखेपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. जसा जून महिना लागला तसं रोजचा एक अर्धा दिवस फक्त जातो आमचा, नाहीतर रोजचा पाऊस पडतो. आणि पेरण्यासुद्धा बघा आमच्याकडं पहिल्या आठवड्यात झालेला आहे. तर असं काही सगळं झालेलं आहे. ह्या वर्षी सगळे जे आहे ते बदललेलं आहे. काही भागांमध्ये जास्त पाऊस असतो, तिकडे ह्यावेळेस अजून पाऊस झालेला नाही, पण आमच्याकडे मात्र ह्या वर्षी भरपूर पाऊस झालेला आहे आणि पेरण्यासुद्धा लवकर झालेल्या आहेत. तर खूप शेतकरी वैतागलेले होते की पाऊस पडत नव्हता म्हणून. असं कितीतरी वर्ष असं झालं होतं की जुलै महिनासुद्धा कोरडा जायचा, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वगैरे पाऊस पडायचा, पण ह्या वर्षी जून महिन्यातच पावसानं सुरुवात छान अशी केलेली आहे. तर इकडे बघू शकताय माझी छान तुळशीची पूजासुद्धा झालेली आहे आणि रांगोळी काढते आता. तर काय होतं, सकाळी सकाळी ही कामं करून घेतली की मग बाकीच्या कामाला कितीही उशीर झाला तरी चालतं, पण देवपूजा आणि नित्य देवपूजा तुळशीची पूजा ही सकाळी लवकर झाली की फ्रेश वाटतं. आणि त्यातनं आज खूप छान वाटलं, फ्रेशसुद्धा वाटलं. पाऊस पडून गेलेला होता, त्याने आणखीन उत्साह आला आणि असा काही आजचा छान असा सुंदर दिवस गेलेला आहे. मी सांगितलं होतं की मला थोडासा कमरेचा त्रास होतो आहे, म्हणजे माझा मणका जो आहे तो दुखत होता, त्याच्यामुळे आपले व्हिडिओसुद्धा वेळेवरती येत नव्हते. माझा मणका जो आहे तो खूपच दुखायला लागलेला आहे. जसं काही मला वाटतं ह्या वातावरणामुळं दुखतं आहे का काय, कारण पाठीमागं मी मणक्यावरती पडले होते, त्याचंच ते जे आहे ते उद्भवले असं मला असं वाटत होतं. त्याच्यामुळे मणका खूप दुखत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले खूप दिवस झाले वेळेवरती कधीतरी एखादा व्हिडिओ टाकते मी. तर खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, खूप साऱ्या सगळ्यांचे रिप्लाय द्यायचे राहिलेले आहेत. तर बरेच जण असे म्हणतात ताई ताई वेळेवर व्हिडिओ टाकत जा किंवा अडीचला व्हिडिओ टाकायचा प्रयत्न शक्यतो करत आहे पण होत नाही. आता रोजचा असं विचार करत होते की अडीचला व्हिडिओ टाकायचा, पण एडिटिंग त्या टायमिंगपर्यंत होत नाही आणि तसंही एका अर्ध्या दिवशी व्हिडिओ येतो, एका अर्ध्या दिवशी येत नाही, तर असं सध्या चाललेलं होतं. आजारी असल्यामुळे काही गोष्टी थोड्या हे होतात आणि सगळं शेड्यूल बिघडतं. तर आता झालेले आहे फ्रेश टवटवीत आणि आजारपण थोडंसं कमी झालेलं आहे. गोळ्या औषधं घेतले की तात्पुरतं बरं होतं, त्यानंतर परत ते जे आहे ते दुखायला चालू होतं. तर असं मणक्याचं दुखणं हे खूप डेंजर असतं. आणि आज सकाळपासून अजिबात दुखलं नाही, काही नाही आणि सकाळी उठल्यापासूनच फ्रेशपणा जाणवत होता, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा केला आणि खूप मलासुद्धा पॉझिटिव्ह वाटतं. ज्या दिवशी एक अर्ध्या दिवशी बघा आपला दिवस खूप चांगला जातो, एक एक अर्ध्या दिवशी खूप वाईट जातो, असं होतं. एक एक दिवशी अक्षरशः दिवस दिवस झोपून राहते, असं इतकं दुखतं. आणि काय काय दिवशी इतकं छान वाटतं की पटकन सकाळी लवकर पटापट कामं होतात, सगळं होतं. आणि आज तसंच झालेलं आहे. आज पटापट सगळी लवकर कामं करून घेतली आणि त्यानंतर मस्त असं माझं देवपूजा वगैरे तुळशीची पूजा ही छान झाली हे आहे तोपर्यंत. आणि तुळशीची पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर मी डब्बा वगैरे करून घेत असते, कारण त्यांचा डब्बा असतो फक्त. आता आमच्या दोघाचा स्वयंपाक असतो, पाच सात चपात्या काहीतरी अर्धी भाजी केली की आमचं होऊन जातं. त्याच्यामुळे स्वयंपाकाचा ताण अजिबात नाही. त्याच्यामुळे पूजा वगैरे लवकर आटपून घेतली. आज गुरुवार आहे म्हटलं पूजा मस्तपैकी करून घ्यावी आणि त्यानंतर बाकीचं जे आहे ते शेड्यूल आपलं चालूच राहतं. तर बघा असे आपल्या जर दिवसाची सुरुवात एवढी सुंदर पूजेने झालेली असेल तर दिवस तर चांगला जाणारच. आणि प्रत्येक गृहिणीने बघा दिवसाची सुरुवात अशीच करावी. रोजची दारामध्ये सडा रांगोळी असावी, नित्य देवपूजा लवकरात लवकर सकाळी करावी, होता होईल तेवढं. आणि हे सगळं केल्यानंतर आपल्यालाच दिवस कसा जातो ते बघा आणि त्याचा रिझल्टसुद्धा बघा. तर आजच मी स्वतः अनुभवलेलं आहे. पहिलं माझी खूप लवकर देवपूजा असायची, पण आता सध्या होत नाही. काही कारणं आपल्याला कारणास्तव कुठल्या ना कुठल्या गोष्टीने आपलं शेड्यूल जे आहे ते बिघडत राहतं. आणि आता सध्या तर आजारपणच पाठीमागं लागलेलं होतं, खूप दिवस झालं. आजार म्हणजे खूप आजार म्हणजे आजार नाही, पण काही जरी दुखायला लागलं तर आपल्याला कुठल्याही कामात लक्ष लागत नाही किंवा काही कुठलं कामसुद्धा करू वाटत नाही. तर असं झालं होतं. पण आजचा दिवस खूप छान गेला बरं का, कारण स्वामींच्या कृपा आशीर्वादाने दिवस मस्त गेला आणि हसतमुखाने आजचं सकाळसुद्धा आज खूप हसरी झाली. पूजा वगैरे सकाळी लवकर झाली की आणखीन फ्रेश वाटायला लागलं आणि आज अजिबात दुखायचंसुद्धा म्हणजे राहिलेलं आहे, अजिबात दुखलंसुद्धा नाही सकाळपासून. आणि कुठलं ना काही ना काही दुखायला लागलं की अजिबात कुठल्याही कामात मन लागत नाही, कुठलंही काम करावं असं इच्छा होत नाही. तर असं इकडे चालू आहे. सकाळच्या मस्तपैकी फरशा पुसून घेते. फरशा पुसून घेतल्या की आणखीन त्याच्यातनं फ्रेश वाटतं. आणि ह्या सगळी जे नित्य कामं जे आहेत ते प्रत्येक गृहिणीला करावी लागतात. आजारी पडलं तरी करावी लागतात, नाही तरी करावी लागतात. बरेचसे जे आहे ते दादा वगैरे कमेंट करत होते, ताई पूजेचा असा व्हिडिओ टाका, तसा व्हिडिओ टाका. हो, सगळं बरोबर आहे, सगळ्यांचं सगळं बरोबर आहे, पण आता सध्या खूप टाकू शकत नाही, कारण तुम्हाला सांगितलेला होतं मी माझा प्रॉब्लेम काय आहे. थोडीशी आजारी होते, त्याच्यामुळे कुठलेही व्हिडिओ आता जसे जमतील तसे व्हिडिओ केलेले आहेत.
चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे बोल तुळजा भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय.